नमस्कार. दिनांक 13 सप्टेंबर ते 16 नोव्हेंबर या काळामध्ये रवी, मंगळ, बुध आणि शुक्र यांबरोबर शनीचे विविध प्रकारचे अनिष्ट असे योग होत आहेत आणि या योगांचा सिंह राशीवर काय परिणाम होणार किंवा सिंह राशीच्या व्यक्तींनी या योगांमध्ये कोणती काळजी घेतली पाहिजे त्याची माहिती आता आपण पाहणार आहोत. दिनांक 16 नोव्हेंबर ते 17 ऑक्टोबर या काळामध्ये रवीवर शनीची दृष्टी असणार आहे. रवी हा आपला राशीस्वामीच आहे आणि त्यावर येणारी शनीची दृष्टी ही आपल्याला मानसिक अस्वस्थता ठेवणारी काहीशी ग्रहस्थिती आहे. या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. आपल्या आरोग्याच्या संदर्भातील किरकोळ तक्रारींकडे सुद्धा आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. आपल्याला आपल्या आरोग्याबद्दल सजग राहावं लागणार आहे. शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारचं आरोग्य आपल्याला सांभाळावं लागणार आहे. त्याचबरोबर येत्या या काळामध्ये दिनांक 13 सप्टेंबरपासून ते दिनांक 2 नोव्हेंबर पर्यंतच्या काळामध्ये विशेषतः आपल्याला आपल्या कौटुंबिक जीवनामध्ये देखील काळजी घ्यावी लागणार आहे. कुटुंबातील व्यक्तींमध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे, कौटुंबिक मतभेदाची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सौहार्दपूर्ण वातावरण ठेवणं गरजेचं आहे. कुटुंबातील व्यक्तींमध्ये सुसंवाद राखावा, त्याचबरोबर कुटुंबातील व्यक्तींच्या मतांचा आदर करणं गरजेचं आहे. कौटुंबिक मतभेद टाळण्यासाठी आवश्यक असणारे सर्व उपाय आपण करणं गरजेचं आहे. या कालावधीमध्ये आपण आपलं मन शांत ठेवावं, मानसिकता सकारात्मक ठेवावी आणि त्याचबरोबर येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी आपलं मन तयार करावं. या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आर्थिक बाबतीमध्ये देखील काळजी घेणं गरजेचं आहे. आर्थिक व्यवहार करताना आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर येणाऱ्या या कालखंडामध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबाबरोबरच इतर गोष्टींसाठी देखील सजग राहावं लागणार आहे. एकूणच सिंह व्यक्तींनी दिनांक 16 सप्टेंबरपासून ते 17 ऑक्टोबर पर्यंतच्या काळामध्ये आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, मानसिक ताणतणाव होण्यासारखे प्रसंग टाळावेत, त्याचबरोबर मनस्तापदायक घटनांचा सामना करण्यासाठी आपली मानसिकता सकारात्मक ठेवावी. याचबरोबर त्या पुढील काळामध्ये आपण कोणाशीही आर्थिक व्यवहार करताना काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्या मूळ पत्रिकेतील ग्रहमानानुसार या योगाचे आपल्यावर काय परिणाम होणार आणि त्यावर काय उपाय करायचे हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपण मला नक्की संपर्क साधू शकता. धन्यवाद.